हो, कुठला आहे हो? मंगळापूरचा आहे. काय नाव आहे बैलाचं?
हरण्या.
हरण्या का? कोणत्या गाठात पळाला?
यो 2 नंबर मध्ये तिसऱ्या तासाला.
2 नंबर तिसरा आहे.
ओपनला.
आता किती सेमी ती?
आता पहिल्या सीमित चौथ्या तास.
चालतं. तुमचं नाव?
बंटीसाठी.
होय, बैलाचं नाव? सुंदर. गाव तुमचं? सुसरे का? किती नंबरमध्ये गटपास आहे? तास क्रमांक 3 मध्ये आहे का? आता सेमीला किती सेमीत आहे? दुसऱ्या का? तास 1 मध्ये आहे का? पब्लिकने चालतो का दोन्ही साईड? आतलं आतून का बाहेरून? पब्लिक पण पब्लिकला चालतो का? काय नाव हो बैलाचं? बोला का? कुठला आहे? संभाजीनगरचा आहे का? दाताला कसा आता? चार दात आहे का? कोणत्या गाठात पळाला? ओपनमध्ये पळाला. हो. किती सेमीत आहे? तास क्रमांक? काय नाव बैला तो? शंभू. शंभू का? कोणत्या गाठात पळाला? संघ पळाली की संघ पळाली की जोड आहे का?
नाही नाही, वेगळं वेगळं.
दुसरा आहे का?
हा, दुसऱ्या सेमीत.
दुसऱ्या सेमीत तास क्रमांक 3 वर आहे का?
3. हो.
दिनेश ड्रायव्हर माळी या गोगरगावकरांचा चंद्रा. 4 मधली विजेती गाडी आहे. बारक्या करायची आता शमीला.
हा, बनेल ड्रायव्हर.
चौथ्या गटातली विजेती गाडी आहे साईबाब प्रसन्न बालीभाऊ चौधरी यांचा आदत किंग अर्जुन आणि राहुल भाऊ चाबुक सर यांचा कॅप्टन.
ड्रायव्हर कुठे बघू ना. ड्रायव्हर कुठे?
पाचव्या गटातली विजयी गाडी आहे तुळजाभवानी नगरकरांचा घरचा साथ. या पटपट टाका. विजयी गाडी आधुनिक जगताप.